शांत पावलांचा विजय. एका लहानशा गावात अर्जुन नावाचा एक तरुण राहत होता. तो हुशार होता, पण आत्मविश्वासाने कमकुवत. स्वप्न मोठी होती, पण भीती त्याहून मोठी. गावातले लोक म्हणायचे, आपल्याकडून काय होणार? शहरात यश मिळवणं आपल्या लोकांचं काम नाही. आणि अर्जुन ते शब्द ऐकता ऐकता तेच सत्य मानू लागला. अर्जुन रोज सकाळी उठायचा, शेतात काम करायचा आणि संध्याकाळी आकाशाकडे पाहत बसायचा. त्या आकाशात त्याला त्याची स्वप्न दिसायची. पण लगेचच मन म्हणायचं, तू कोण आहेस? तुझ्यासारखे किती आले, किती गेले. आणि अर्जुन शांत बसून राहायचा. एक दिवस गावात एक म्हातारे आजोबा आले. ते कुणाशी जास्त बोलत नसत, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच शांतता होती. अर्जुनने एकदा धीर करून विचारलं, आजोबा, यश म्हणजे काय? आजोबा हसले आणि म्हणाले, यश म्हणजे धावणं नाही बाळा. यश म्हणजे रोज एक पाऊल पुढे टाकणं. अर्जुन गोंधळला. तो म्हणाला, पण लोक वेगाने पुढे जात आहेत, मी खूप मागे आहे. आजोबा शांतपणे म्हणाले, पाण्याचा थेंब खडक फोडतो, वेगाने नाही, सातत्याने. त्या वाक्याने अर्जुनच्या मनात काहीतरी हललं. त्या दिवसापासून अर्जुनने एक निर्णय घेतला. मोठं काही नाही, फक्त रोज एक तास शिकायचा, एक गोष्ट सुधारायची, एक पाऊल पुढे टाकायचं. लोक हसत राहिले. परिस्थिती बदलली नाही, पण अर्जुन बदलू लागला. महिने गेले, वर्ष गेलं. अर्जुन अजूनही धावत नव्हता, पण तो थांबलेलाही नव्हता. तो शांतपणे पण ठामपणे पुढे जात होता. आणि एक दिवस लोक म्हणाले, हा इतका पुढे कसा गेला? अर्जुन हसला, कारण त्याला माहिती होतं, तो कुठेही एकदम पोहोचलेला नव्हता. तो फक्त दररोज चालत राहिला होता. लक्षात ठेवा, यशाला आवाज नसतो, ते शांत असतं. ते तुला घाई करायला सांगत नाही, ते तुला थांबूही देत नाही. जर आज तू हळू चालत असशील तर निराश होऊ नकोस, फक्त थांबू नकोस, कारण शांत पावलं सगळ्यात दूर जातात. जर ही कथा तुझ्या मनाला थोडीशी स्थिर करून गेली असेल तर Channel Subscribe कर.